मित्रांनो नमस्कार. या घडीची राज्यातील सर्वात मोठी अपडेट समोर येऊ लागली आहे. शिंदेगटाच्या मंत्र्याचं सर्वात मोठं आणि धक्कादायक वक्तव्य. मित्रांनो, शिंदेगटाच्या अपात्रतेविषयी केलंय मोठं वक्तव्य. दहा जानेवारीला आम्हाला श्रद्धांजली अर्पण होणार. आमदार अपात्रतेच्या निकालाबाबत या मंत्र्याचं सर्वात मोठं विधान. आमदार अपात्र होणार का? मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट, आगामी लोकसभेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेच्या शिंदे गटाने जळगावात कार्यकर्त्याची मिटिंग लावली होती. या मिटिंग दरम्यान सर्वात मोठं वक्तव्य आमदारांनी मंत्र्यांनी केले. शिवसेना पक्ष फुटल्यानंतर ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली. पक्षविरोधात जाऊन भाजपबरोबर गेलेल्या आमदारांना अपात्र ठरवावं अशी ठाकरे गटाने मागणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय सध्या महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षावर सोपवला आहे आणि हा निर्णय उद्या दुपारी चार वाजता येणार आहे. याचपूर्वी सध्या सर्वात मोठं वक्तव्य करून राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली आहे. दहा जानेवारीला आम्हाला श्रद्धांजली अर्पण होणार किंवा आम्ही अपात्र होणार का, याचं आता जे होईल ते होईल, परंतु आता याची चर्चा सगळीकडे सुरू आहे असं सध्या सर्वात मोठं वक्तव्य पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी केल्यामुळे सध्या या विधानाची चर्चा सगळीकडे आहे. शिंदे गट खरंच अपात्र होणार आहे का याविषयी तर्कवितर्क लावले असतानाच मंत्र्याने स्पष्टपणे हे विधान करणं खूप मोठं वक्तव्य आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय वाटतं नक्कीच प्रतिक्रिया द्या.